नमस्कार, मी सायली तुमचं Marathi Bookshelf या चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत करते. चला तर मग आज ऐकूयात आपण बोक्या सातबंडेमधल्या बोक्याची गोष्ट. गोष्टीचं नाव आहे गंगाबाईंचा इस्वास. बोक्या रात्रीचं जेवण आटोपून सकाळी शाळेत न्यायच्या वह्या आणि पुस्तकं काढून ठेवून आजीशी गप्पा मारायला चालला होता. त्यानं पाहिलं तर आईचा गंगाबाईंना मसाले भात खाऊन जायचा आग्रह चालला होता. अहो जेवण व्हायचंय ना तुमचं घरी जाऊन, मग खाऊन जा की, आणखी कुठे जायचंय का कामाला? नाही बाई, तुमचं शेवटचं, आता घरीच जाते. बोक्यालाही राहवलं नाही. गंगाबाई, मस्त केलाय आईनं मसाले भात, खाऊन बघा, आणखी मागाल, तो म्हणाला. गंगाबाई पदरानं तोंड झाकून हसायला लागल्या. मी घेऊन जाते घरी. अहो सगळ्यांना पुरणार नाही तो, तुमच्या एकट्यापुरता आहे, आई म्हणाली. बोक्याला वाटलं आई बरोबरच बोलली. घरी खाणारी तोंड सहा, गंगाबाई, तिचा दारू पिणारा नवरा आणि शकुंतला, विश्वास, प्रभा, चंदू ही मुलं, कसा पुरणार सगळ्यांना? पण इस्वासला आवडतो फार असा मसाले भात. बाकीचे जेवले असतील लवकर, पण तो उशिरा येईल घरी. आईनं मग आणखी भात भरला प्लास्टिकच्या डब्यात आणि गंगाबाईंना घरी न्यायला दिला. एवढ्या उशिरा येतो विश्वास? तिनं विचारलं. हा बाई, एका हाटेलात काम करतो परवापासनं. दुपारचं जेवण भेटतं त्याला हाटेलात, मग रातच्याला घरी जेवतो, कितीही उशीर झाला तरी. एवढ्या लहान वयात काम करतो हॉटेलात? थोडा हातभार लागल बाई घर खर्चाला, कसं भागायचं सांगा. पोरांच्या बापाचं काय खरं नाही बघा, कधी नोकरी हाय कधी नाही. मग इस्वास तयार झाला कामाला. बोक्याच्याच वयाचा आहे की तो. काय करणार बाई, शकुंतलेला पण जा म्हणलंय मी झाडू पोचा करायला दोन घरी. कधी जातो विश्वास हाटेलात? आता सुट्टी हाय का नाय म्हणून मग सकाळी आठला जातो. शाळा सुरू झाली का नाय का मग सकाळचा साळत आणि शाळा सुटल्यावर हाटेलात. कुठलं हॉटेल? शंकर कृपा हॉटेल, ताराबाई रोडवरच्या मुलसीपार्टीच्या शाळेच्या समोर. बोक्याला वाटलं एकदा बघायला हवं हॉटेलात जाऊन, विश्वास कसं काम करतो, काय करतो. गंगाबाई गेल्यावर त्यानं आईला तसं सांगितलं. महाग नसेल ते हॉटेल, जास्त पैसे न्यायला नकोत. माझ्या पॉकेटमनीमधले काही पैसे आहेत माझ्याकडे, तेवढे पुरतील, तो म्हणाला. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी सोसायटीत खेळून झाल्यावर संदीप, तनय आणि मामूला घेऊन बोक्या हॉटेलात गेला. त्यांची मनं वळवायला लागली बोक्याला. तिथे काय मिळतं खायला? हे माहीत नाही मला, पण आपण घेऊ ना चौघात मिळून. जास्त बिल झालं तर मी देईन, बास. एवढं बोक्यानं सांगितल्यावर मग मित्रांनी माना डोलावल्या. हॉटेल अगदी साधंच होतं. आठ दहा टेबलांभोवती प्लास्टिकच्या खुर्च्या होत्या. त्यावर बसून काही जण मिसळ, वडा, शिरा असे पदार्थ खात होते, चहा घेत होते. मोठ्या आवाजात हिंदी सिनेमातली गाणी लावली होती. काउंटरवर सुटलेल्या पोटाचा मालक बसला होता. त्याच्या मागे भिंतीवर अनेक देवादिकांचे आणि स्वामींचे फोटो लावलेले होते. उग्र वासांच्या उदबत्त्यांचा धूर तिथं पसरला होता. बोक्या आणि त्याचे मित्र एका टेबलाभोवती बसले. बोक्याची नजर विश्वासला शोधत होती. हां बोलो, क्या मांगताय? टेबलाशी अचानक एक उंच वेटर आला. हाँ बोलता हूँ, लेकिन वो विश्वास है ना, उसको भेजो ना यहाँ, बोक्या म्हणाला. उधर के चार टेबल के लिए है वो, यहाँ मैं हूँ, तो म्हणाला. लेकिन वो पहचान वाला है, उसे भेज दो. उसकी माँ इसके घर में कपड़ा बर्तन धोने का काम करती है, मामूनं उगाचच माहिती दिली. अरे ऑर्डर दो ना, बाद में मिलो उसे, तो वेटर शाळकरी पोरांचा आगाऊपणा पाहून कावला. जरा उसे भेजने की मेहरबानी करेंगे आप? अगली बार आएंगे तो आपको ऑर्डर आपको ऑर्डर देंगे हम, बोक्या नम्रतेनं म्हणाला. वेटर खरं म्हणजे वैतागला होता, पण त्यानं नाईलाजानं विश्वासला पाठवलं. बोक्या आणि त्याच्या मित्रांना पाहून विश्वास लाजला, पण टेबलापाशी आला. बोक्यानं पाहिलं तर त्याच्या शर्टाची कॉलर फाटली होती. हाफ पॅन्ट त्याच्या शाळेच्या युनिफॉर्मचीच होती. खांद्यावर एक मळकट नॅपकिन होता. काय देऊ? त्यानं विचारलं. काय आहे? वडा, मिसळपाव, शिरा, उपमा, भजी. वडा आणि दोन प्लेट चौघांना. वडा आण दोन प्लेट चौघांना. बोक्यादादा, वडा घेऊ नकोस, विश्वास हळूच म्हणाला. का? थंड आहे, सकाळी तळले होते, न खपलेले आहेत. त्यापेक्षा तुम्ही मिसळ घ्या, ती गरम मिळेल. चालेल, मग दोन मिसळ आणि दोन चहा चौघांत. चहा फार कडक आहे, तुम्हाला सवय नसेल अशा चहाची. मी सांगू, तुम्ही ताक घ्या. ताक? हो, ताजं आहे, रात्रीच्या थाळीसाठी बनवलंय. मग बोक्यानं दोन ताक चार ग्लासांत अशी ऑर्डर दिली. खरं म्हणजे बोक्याला विश्वासशी बोलायचं होतं. त्याला विचारायचं होतं तो कसा काम करतो, काय काय करावं लागतं, किती वेळ हॉटेलात राहावं लागतं, हॉटेल मालक कशी वागणूक देतो.
हे जाणून घ्यायचं होतं. पण विश्वासला तेवढी उसंत नव्हती. तो धावपळ करत होता गिऱ्हाईकांची ऑर्डर घेण्यात, त्यांना ट्रेमधून पदार्थ आणून देण्यात. नवखा असल्यामुळे चुकाही करत होता. काउंटरवरून मालक त्याच्यावर ओरडल्याचंही या मुलांना मिसळ खाता खाता ऐकू आलं. ताक पिऊन झाल्यावर मुलांनी बिल मागितलं. त्याप्रमाणे मग पैसे ठेवले. टीप किती द्यावी हे बोक्याला समजेना. काय नको रे टीप बीप, ते लाड फक्त मोठ्या हॉटेलात असतात, मामू म्हणाला. पण आपल्याला विश्वासला काहीतरी द्यायला हवं. बिलाचे पैसे मालकाकडे जातात. काही हॉटेलात ना सगळ्या टिप्स एकत्र करतात आणि मग वेटर्स वाटून घेतात. म्हणजे मग याला मिळणारच नाहीत. तो खडूस वेटर आणि आतले किचनमधले लोकच घेतील आपापसात. मला वाटतं बोक्या, मोठ्या हॉटेलात दहा टक्के आणि लहान हॉटेलात पाच टक्के टीप असते, माझे पप्पा सांगत होते एकदा. हे तर लहानच आहे हॉटेल, शिवाय पॉश नाही अजिबात. तीन टक्के खूप झाले. थोडा वेळ टीपविषयी चर्चा, वाद, मतभेद वगैरे झाल्यावर विश्वासला साडेसात टक्के टीप द्यावी असं ठरलं. बिल चोपन्न रुपये झालंय. संदीप, तुझं गणित चांगलं आहे. साडेसात टक्के म्हणजे किती झाले सांग ना. संदीपनं तनयच्या खिशातलं पेन मागितलं आणि बिलाच्या मागे हिशोब केला. चार रुपये पाच पैसे, तो म्हणाला. पण तेवढेही त्या मुलांकडे नव्हते. एकतर ती मुलं खेळून झाल्यावर घरी न जाता परस्पर आली होती आणि बोक्याकडे होते नव्हते ते पैसे मिसळ आणि ताकाचं बिल भागवताना गेले होते. काहीच नाहीत तुमच्याकडे? अरे सोसायटीत खाली खेळायला उतरताना पैसे घेऊन कुठे उतरतो आपण? मला वाटलं बोक्याकडे असतील पैसे. तसे आणले होते रे, पण मला वाटलं आपण एक प्लेट वडा आणि दोन चहा चौघात घेणार. दोन मिसळ आणि दोन ताक जरा महाग पडलं, बोक्या म्हणाला. नंतर देतो म्हणून सांगूया. हां, टीपला उधारी नसते, तिथल्या तिथे द्यावी अशी रीत आहे, तनय म्हणाला. बोक्यानं क्षणभर विचार केला. विश्वासला काहीतरी द्यायला हवं. खाऊन पिऊन निघून जायचं हे काही बरोबर नाही. त्यानं आपला रुमाल काढला, व्यवस्थित घडी केली आणि रिकाम्या प्लेटमध्ये ठेवला. हे काय? विश्वासला टीप? तनयनं मग आपलं पेन ठेवलं. मामूला खेळताना भूक लागायची म्हणून त्याच्या पॅन्टच्या खिशात आईने दिलेले काही ना काही खाण्याचे जिन्नस असायचे. त्यानं खिशातून अक्रोड आणि बेसनाच्या वड्या काढल्या आणि प्लेटमध्ये ठेवल्या. अक्रोड टणक होते, पण वड्या फुटलेल्या होत्या. संदीपकडे मात्र देण्यासारखं काही नव्हतं. एक छोटी फणी होती, ती कशी ठेवणार प्लेटमध्ये? शिवाय ती एवढी स्वच्छ नाही असं मामू आणि तनयचं मत पडलं. बोक्यानं विश्वासला बोलावलं. काय हो? त्यानं येऊन विचारलं. हे घे, तुला ठेवलंय. बोक्याने प्लेट पुढे सरकवली. हे काय? तुला टीप द्यायची होती, पण पैसे नव्हते आमच्याकडे, म्हणून हे ठेवलंय तुला बक्षीस. नको मला, तो संकोचला.
अरे घे, तू नाही घेतलंस तर तो लंबू वेटर ढापेल, नाहीतर मग मालकाकडे जाईल. मी तुला क्रिकेटर्सचे फोटो आणीन हं पुढच्या वेळी येईन तेव्हा, किंवा पाठवून देईन बोक्याकडे तुझ्या आईला द्यायला, ती मग देईल तुला. I P L मॅचमधल्या रंगीत कपड्यातल्या क्रिकेटर्सचे फोटो आहेत, संदीप म्हणाला. ते नकोत मला. नको, रंगीत कपड्यातले क्रिकेटर्स नकोत. अहं, त्यानं मान हलवली. मला आवडतच नाही ते I P L, सगळी बंकच असते. मग हळूच म्हणाला, फुटबॉल स्टार्सचे कुठे मिळाले ना तर आणा भाऊ, मला आवडतात ते. मिळाले तरच हं, तो म्हणाला. बघतो कुठे मिळाले तर नक्की देईन तुला, संदीपनं सांगितलं. प्लेटमधल्या वस्तू आग्रहानं विश्वासला घ्यायला लावून मग बोक्या आणि त्याचे मित्र उठले. हॉटेलच्या बाहेर पडून रमत गमत चालत आल घरी आले. त्याच्या गप्पांमध्ये इतर गोष्टींबरोबरच आंतरराष्ट्रीय फुटबॉलपटूंचे फोटो कसे आणि कुठून मिळवायचे हाही विषय होता. I P L आवडत नाही म्हणजे कमाल आहे, तनय म्हणाला. अरे बरेच आहेत न आवडणारे आणि त्यांची संख्या झपाट्यानं वाढत चालली आहे, संदीपनं माहिती पुरविली. चला मुलांनो, उरलेली गोष्ट आपण ऐकूयात पुढच्या व्हिडिओमध्ये पुढील भागात. तोपर्यंत stay tuned and good bye.